नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्याच्या पठार भागातून एक हादरवून टाकणारी बातमी समोर आली आहे. पठार भागातील बोटा घारगाव परिसरामध्ये रविवारी सायंकाळी 5 वाजून 27 मिनिटांनी भूकंपाचा धक्का बसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तसेच 2.4 रिश्टर स्केल तीव्रतेचा हा धक्का असल्याची माहिती भूवैज्ञानिकांनी दिली आहे. नागरिकांनी घाबरून न जाण्याचं आवाहन देखील प्रशासनानं केलंय. दरम्यान यापूर्वी देखील संगमनेर तालुक्यातील पठार भागातील घारगाव, बोटा, माहुली, नांदूर खंदरमाळ, बोरबन, कोठे परिसरामध्ये भूकंपाचे धक्के बसलेले होते. आता पुन्हा बोटा घारगाव परिसरामध्ये भूकंपाचे धक्के बसल्यानं पठार भागात खळबळ उडाली आहे. रविवारी झालेल्या भूकंपाची नोंद नाशिक येथील मेरी संस्थेच्या भूकंप मापन यंत्रात झाली असून त्याची तीव्रता 2.4 रिश्टर स्केल असल्याची माहिती वरिष्ठ भूवैज्ञानिक चारुलता चौधरी यांनी दिली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, बोटा.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.